कंधार तालुक्यात हाकेच्या अंतरावर असलेल्या घोडज या गावी गोपीनाथ केरबा लाडेकर व सोपान गोपीनाथ लाडेकर या शेतकऱ्याचा अतिवृष्टीमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतातील शेडसह 7 जनावरे पुरात वाहून गेले आहेत, तर काही जनावरे गोठ्यातच बांधून ठेवल्याने त्यांचा मृत्यू झाला. शेतातील कापूस, हळद व इतर पिकासह शेतातील बोरवेलमधील मोटर व शेतातील इतर साहित्य वाहून गेले आणि त्यात होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे लाडेकर कुटुंबीय हवालदिल झाले आहेत. ते प्रशासनाकडे मदतीचा हात मागत आहेत. या अतिवृष्टीमुळे शेतात पूर आल्यामुळे शेतकरी झाडावर जाऊन बसल्याने त्यांचा जीव वाचला आहे. पाहूयात यावर लाडेकर कुटुंबीय काय म्हणालेत.
नमस्कार, kadak khabar आणि महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये आपलं सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जी जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचा अतोनात जे काही नुकसान झाले तर ते न भरून येणार आहे. आज मी आहे घोडज बाबुळगाव रोडवरील इथे शेत आहे. गोपीनाथ लाडेकर, केरबा लाडेकर हे आपल्याकडे शेतकरी आहेत आणि त्यांच्या सगळे परिवारातले आहेत लोक. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. त्यांच्या 6 म्हशी दगावलेल्या आहेत. आपण इकडे सगळी दृश्य बघू शकता. तर सगळे जे काही वरचं पाणी होतं ते सगळं पाणी वाहून आलं आणि सगळी शेती वाहून गेली, बोर गेल्या, शेड जे काही शेड होते पत्राचे, निवारा होता तो सगळा वाहून गेलेला आहे आणि यामध्ये त्यांचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. कुठलाही अधिकारी इथं पंचनाम्यासाठी आलेला नाही किंवा त्यांना जे काही पुढच्या गोष्टी मदतीसाठी त्यांना विचारपूस करण्यासुद्धा साठी आलेला नाही. आपण त्यांच्याकडून त्या दिवशीचा प्रसंग जाणून घेऊया. म्हणजे अक्षरशः ते झाडावरती, इथलं हे झाड बघू शकता तुम्ही, ह्या झाडावरती एक रात्र ते त्यांचे हे शेतकरी वयोवृद्ध होत आहेत आणि त्यांचा मुलगा, त्यांचे घरातील व्यक्ती हे रात्रभर त्या झाडावरती होते. मला सांगा आजोबा, हे किती वर्षानंतर तुम्ही असा हा अतिवृष्टीचा एवढा पाऊस पडला हे बघितलं तुम्ही?
बघलो ना.
किती वर्ष?
60 वर्ष, 62.
म्हणजे 62 वर्षाखाली असा एक पाऊस आला होता, त्याच्यानंतर तुम्ही असा पाऊस बघितला नाही.
नाही.
मग मला सांगा, त्या दिवशीचा जरा प्रसंग सांगा, कसं कसं झालं नेमकं?
ते 1:30 वाजता पाणी सुरू झालं. 1:30 वाजता पाणी सुरू झालं की आम्ही काय केले, झाडावर चढायला सुरू केल्या, पत्र पाडले, शेड पडला की आम्ही काय केलं, झाडावर जायला सुरू केलं, पाणी जाऊ दे नाही गेलं. जाता जाता झाडाला कवटाळून धरून यानं मला वरी लोटला, मला चढाय नाही गेलं आणि ज्यानं झाडाला दस्ती बांधून वरी चढला, इथं पाणी होतं म्हणजे ते तितक्या वर चढून मी तो का तिथवर पुरुषाला तिथं पण पाणी मारू लागलं. त्यावेळेस ही घटना घडली. मी रात्रभर त्या झाडाला धरून.
तुमचं काय काय नुकसान झालंय?
नुकसान भरपूर झालं ना. शेड गेला, पाईप गेले, ठिबक गेलं, जमिनीचे नुकसान झाली, ढोरं गेले आमचे. अजून नुकसान दुसरी कोण सांगू साहेब?
आता हे सगळं या सगळ्या गोष्टीचं नुकसान झाले.
बोरात गेल्यात ना, बोरात गेल्या समजा.
कुठला अधिकारी कोणी आलं होतं का आतापर्यंत?
अधिकारी कोणीच आला नाही, फक्त मॅडम आली, त्याच्याशिवाय कोणी आलं नाही.
तर आपण बघू शकता की हे जे काही त्यांचं म्हणणं आहे, हे एक वयोवृद्ध आजोबा आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार एवढ्या वर्षानंतरचा हा एक पाऊस आहे जो एवढा भयानक होता की याच्यामुळे संपूर्ण या शेतीचं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही काय सांगाल, अजून कुठले अधिकारी कोणी बोलणी झाली का कोणासोबत, कोणी पंचनामे केले का, काय झालं?
मी साहेबाला बोललो, प्रताप पाटला सुद्धा बोलले साहेबाला. तलाठी मॅडम काल ते आपल्या बघली, ढोरा जीवन आहे तेवढं फक्त लिहून घेतली मॅडमनं, वावराचं काय लिहून घेतलं नाही आपल्याकडून. समजा विहीर भुजली, दोन बोर गेल्या, दोन मोटराच्या मोटरा गेल्या, सहा डोर गेलं, वडिलाचे दोन डोरं गेले, पूर्ण काहीच असं काहीच राहिलं नाही आपलं, शिल्लक काहीच राहिलं नाही. आता पोती होती आकडा कमीत कमी समजा समजा घरचं समज घरच समजत होते. म्हणजे काहीच.
शासनाकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे?
शासनाकडून तात्काळ आपलं पंचनामे करा, आमदार साहेबांना किंवा तहसीलदार साहेबांनी येऊन बघा. माझे वडील वाचले, आमचे भाऊ वाचलं, त्याच्यामुळे आम्हाला एवढंच चांगलं वाटलं की बा वडील भाऊ पूर्ण वाचल्यामुळे आपला काही गोष्टी अवघड वाटलं नाही का.
एकंदरीत किती लाख रुपयाचं नुकसान आपलं झालं?
कमीत कमी नुकसान बघ, आपल्या आकड्यावर सामान गेलं 2-3 लाख रुपयाचं, वावरातलं सामान गेलं, मोटारी बोरमध्ये कमीत कमी 10 लाख रुपये नुकसान झालं साहेब माझं. ढोरं गेले आमचे, सात सात म्हशी गेल्या म्हणून.
तर आपण बघू शकता की ह्यांच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, वेदना आहेत, हा जो पाऊस पडला त्याच्यामुळे त्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, ते तात्काळ इथं येऊन पंचनामे करतील का किंवा ह्या शेतकऱ्यांचं दुःख ते समजून घेतील का नाही, हा आता एक सगळ्यात मोठा प्रश्न या गावातच नाही, तालुक्यातच नाही, तर जिल्ह्याला पडलेला आहे. मी कॅमेरामॅन मयूर कांबळेसह महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, kadak khabar, Ghodaj.